गृहमंत्री Amit Shah यांनी सलवा जुडूम याचा उल्लेख करत विरोधी पक्षांच्या उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार असलेल्या माजी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांच्यावर नक्षलवादाचा पाठिंबा दिल्याचा गंभीर आरोप केलाय. या आरोपामागे कोणता न्यायालयीन निर्णय होता, नेमकं सलवा जुडूम म्हणजे काय आणि सलवा जुडूम आणि त्यांच्या देशाच्या अंतर्गत सुरक्षतेवर काय परिणाम झाला हे समजून घेऊयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शुभदा आणि आपण पाहत आहात TyachKayMaharashtra. सलवा जुडूम हे दोन हजार पाच मध्ये छत्तीसगडमध्ये सुरू झालेली एक नक्षलवादी विरोधी जनआंदोलनाच्या नावाखाली सरकारी मोहीम होती. नक्षलवादाने राज्यातील सुमारे वीस जिल्हे ग्रस्त झाले होते. त्याचा मुकाबला करण्यासाठी सरकारने गावोगावी युवकांना एस पी ओ म्हणजेच विशेष पोलीस अधिकारी म्हणून भरती करून नक्षल विरोधी लढ्यात उतरवले. या युवकांना ना योग्य प्रशिक्षण होते ना आवश्यक पात्रता. केवळ अठरा वर्षावरील तरुणांना अल्प मानधन देऊन शस्त्रे हाती देण्यात आली. यावेळी झालेल्या हिंसाचारात मोठ्या प्रमाणात लोकांना विस्थापित व्हावे लागले. हजारो गावे उद्ध्वस्त झाली. सुमारे बाराशे लोक मृत्युमुखी पडले आणि लाखो नागरिकांना छावण्यांमध्ये राहावे लागले. या विरोधात सामाजिक कार्यकर्ता नंदिनी सुंदर, लेखिका रमणिका गुप्ता आणि काही माजी I A S अधिकाऱ्यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. यामध्ये सलवा जुडूम ही मोहीम घटनाबाह्य असून मानवी हक्कांचे मोठ्या प्रमाणावर उल्लंघन करत असल्याचा दावा त्यांनी केला. या याचिकेवर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाने छत्तीसगड पोलीस कायद्यात एसपीओच्या नियुक्ती संदर्भात कोणतेही स्पष्ट निकष नसल्यास निदर्शनात आणले. सरकारला हवे त्यानुसार तरुणांना शस्त्र देणे धोकादायक असून त्यामुळे त्यांचे जीवन हे धोक्यात येते, असेही न्यायालयाने स्पष्ट केले. दोन हजार अकरा मध्ये न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांच्या अध्यक्षतेखाली खंडपीठाने नंदिनी सुंदर वर्सेस छत्तीसगड राज्य या प्रकरणात निर्णय दिला. निकालामध्ये एसपीओ म्हणून अल्पशिक्षित अल्पवयीन आदिवासी युवकांना भरती करून शस्त्र देणे हे घटना विरोधी असल्याचे म्हटले. हे युवक सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास असून त्यांच्यात कायद्याचे ज्ञान आणि आत्मसंरक्षणाची संकल्पना समजून घेण्याची क्षमताच नाहीये. अशा तरुणांना शस्त्र देणे म्हणजे मृत्यूच्या खाकीत ढकलणे होय. राज्य घटनात्मक जबाबदाऱ्या टाळून लष्करी पद्धतीने नागरी प्रश्न हाताळत होते, जे अयोग्य आहे, असे मत नोंदवून सलवा जुडूम बंद करण्याचे आदेश न्यायालयाने दिले. छत्तीसगडमधील बस्तर भागात दोन दशकांपूर्वी उभ्या राहिलेल्या सलवा जुडूम मोहिमेने आदिवासी समाजाला युद्धांच्या खाकीत लोटले. शेकडो गावे जळण्यात आली. लाखो लोकांना आंध्र प्रदेश व तेलंगणामध्ये विस्थापित व्हावे लागले. अनेकांची हत्या झाली, महिलांवर अत्याचार झाले व लाखोहून अधिक लोकांना छावण्यांमध्ये जबरदस्ती ठेवण्यात आले. मानवी हक्कांचे प्रचंड उल्लंघन झाल्याने हा कालखंड बस्तरच्या इतिहासातील काळा अध्याय म्हणून मानला जातो. सलवा जुडूम नंतर आजपर्यंत अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. ज्या कुटुंबांची घरे जाळली गेली त्यांना भरपाई मिळालेली नाही. मोहिमेदरम्यान किंवा त्यानंतर मारल्या गेलेल्या लोकांना अद्याप न्याय मिळालेला नाहीये. या मोहिमेने बस्तरमध्ये आदिवासींच्या स्थलांतरीची लाट निर्माण झाली. दोन हजार पाच नंतर मोठ्या प्रमाणात गावकऱ्यांना आपल्या गावांमधून हाकलून लावण्यात आले. आजही तेलंगणा व आंध्र प्रदेशात सुमारे तीनशेहून अधिक वस्त्यांमध्ये बहुसंख्य स्थलांतरित म्हणून राहत आहेत.
आज दोन दशकांनंतरही सलवा जुडूमची जखम ही भरलेली नाहीये. विस्थापित आदिवासींचे पुनर्वसन आणि भरपाई आणि न्याय या मागण्या अद्यापही प्रलंबित आहेत. सध्या यावर राजकीय दावे आणि प्रतिदावे का होऊ लागलेत ते बघूयात. गृहमंत्री Amit Shah यांनी नुकतेच केरळमध्ये बोलताना सलवा जुडूम संदर्भातील निर्णयावरून विरोधी पक्षांवर टीका केली. सलवा जुडूमवर जर बंदी घातली नसती तर नक्षलवाद दोन हजार वीस पर्यंत पूर्णपणे संपला असता, पण न्यायमूर्ती रेड्डी यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठाच्या निकालामुळे नक्षलवादाला बळ मिळाले. या टीकेनंतर राजकीय वाद निर्माण झाला. विरोधी पक्षांच्या मते एखाद्या निर्णयावर राजकीय टीका करणे योग्य नाहीये. रेड्डी यांनी संविधानाच्या चौकटीत राहून हा निर्णय दिला. सर्वोच्च न्यायालयाने सलवा जुडूम रद्द करेपर्यंत दोन हजार पाच ते दोन हजार अकरा पर्यंत बस्तरमध्ये प्रचंड हिंसाचार झाला, ज्यामध्ये चारशे बेचाळीस नक्षलवादी, एक हजार एकोणावीस गावकरी आणि सातशे सव्वीस संरक्षा कर्मचारी मारले गेले. अनेक गाव जाळली गेली आणि अनेक आदिवासी विस्थापित झाले. विशेष म्हणजे दोन हजार तेराच्या विधानसभा निवडणुकीदरम्यान बस्तरच्या झीरम घाटी येथे नक्षलवाद्यांनी Congress चे नेते आणि सलवा जुडूमचे प्रणेते महेश कर्मा आणि पक्षांच्या इतर वरिष्ठ नेत्यांसह तीसहून अधिक लोकांची हत्या केली. गृहमंत्र्यांच्या या वक्तव्यावर विविध ठिकाणी कायदे तज्ज्ञांनी टीका केली आहे. न्यायालयाचा निर्णय हा न्यायाधीशांच्या वैयक्तिक भूमिकेवर आधारित नसून पूर्णतः तो संविधान आणि कायद्याच्या चौकटीत घेण्यात आलेला आहे. छत्तीसगडमधील बस्तर विभाग नक्षलवादाचा केंद्रबिंदू राहिला. सलवा जुडूम ही चळवळ सुरुवातीला नक्षल विरोधी लढण्याचे प्रमुख शस्त्र मानली जात होती, परंतु त्यातून आता व्यापक प्रमाणात मानवी हक्कांचे उल्लंघन झाल्याचे वास्तव समोर आले आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार अकरा मध्ये हा महत्त्वपूर्ण निर्णय देऊन सलवा जुडूम चळवळ संपवली आणि युवकांच्या जीवनाला सुरक्षितता मिळवून दिली. कोणत्याही राज्याला संविधानाच्या चौकटीबाहेर जाऊन हिंसेचा वापर करता येत नाही, हे या निकालातून अधोरेखित झालं. न्यायाधीशांचे निर्णय हे संविधानावर आधारित असावे, त्यांच्या वैयक्तिक विचारांवर नव्हे. सलवा जुडूम प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय हा केवळ नक्षल विरोधी लढ्यांचा मुद्दा नव्हता, तर तो भारतीय संविधानातील मूल्यांच्या रक्षणासंदर्भात होता, असे माजी न्यायमूर्ती गोविंद माथुर यांनी सांगितले. तुम्ही ऐकलं की तब्बल दोन दशकांनंतरही हा मुद्दा पुन्हा चर्चेत आला. राजकीय नेत्यांच्या अशा वक्तव्यामुळे खरंच त्या मतपेटीवर फरक पडतो का? आणि भाजप पक्षातला वरिष्ठ नेत्याने केलेले हे वक्तव्य तुम्हाला कितपत खरे वाटते, आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. बाकी राजकीय आखाड्यात आपली नजर ही कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा TyachKayMaharashtra.